अजून काय अनुभव आला तुम्हाला?
हा, तुमचा तर खूप खूप अनुभव आला मॅडम. तुम्ही स जे सांगता ते एकदम एकदम म्हणजे ब्राह्मणाला न्यायला काय करता, एकदम तुमचं एकदम सांगणं एकदम शास्त्रा पद्धतीने आणि एकदम छानपैकी सांगता तुम्ही. बारीक सारीक किती क गोष्टी अशा एकदम छानपैकी सांगता आणि तसंच घडलं. तुम्ही जे सांगितलं ते मला घडलं. तुम्ही ते म्हणले पडकं घर नसावा, तिथं असे खंडार असल्यावर तिथं आत्मे तयार होते. मग ते मी बदलवलं, ते सगळं जुनं काढलं.
हो, हो, हो.
तिथं आता एक तिकडं बघितलं का इतकं प्रसन्न वाटतं. तुम्ही ती मागच्या लोकांना त्रास सांगितला होता, त्यांचा त्रास एकदम गेला, ते सुद्धा एकदम सुखी झाले.
छान.
हां, त्यांना सुद्धा एक सुख सुख शांती लाभली ते केल्यामुळं. मी मी सगळं नवीन केलं ते.
छान. कसं असतं आपलं, समजा बंगला जरी असेल ना आणि बाजूला एखादं पडकं जरी घर असेल ना, तर हळूहळू काय होतं कालांतराने त्या बंगल्याचं सुद्धा ते खंडर व्हायला वेळ लागत नाही. ते निगेटिव्हिटी, ती एनर्जी असते की ते बाजूला खंडर असलं ना की तुमच्या बाजूचं पण घर ते पण खंडर व्हायला सुरुवात होते हळूहळू, की त्या परिवारामध्ये मग आजारपण येतं, भांडणं, रिलेशन्स खराब होतात आणि फायनान्शियली प्रॉब्लेम होतो.
हां, तुम्ही म्हणता ते खरोखर ना तसंच मॅडम, खरोखर.
खूप प्रॉब्लेम्स, मुलांची लग्न जमत नाही, आटाआटी येतात, स्थळच येत नाही आणि जरी आले तरी ते पुन्हा येत नाहीत एकदा बघून गेल्यानंतर.
हा, मग त्या पडक्या घरामुळंच आमच्या सहा लोकाला डेंगू दिवाळी दिवाळीच टायमाला झालता.
हो ना?
त्याच्यातून सून आयुष्यमध्ये होती बरं, एक सून माझी लहानी सून.
अच्छा.
हा, इतकं ती सिरियस झाली होती. दीड लाख रुपये तिला नुसतं बिल आलं होतं. नगरला ताबडतोब न्यावं लागलं तिला. साई माऊलीमध्ये ॲडमिट होती ती.
अच्छा.
हा, सहा लोकाला झाला. मग तुम्ही पहा तिथं त्या पडक्या घराचा आणि याचाच असणार ना काहीतरी अनुभव.
त्यामुळे जेवढं जमेल ना तेवढी आपली वास्तू ठीक करायची बरं का. खंडर वगैरे तुटलेलं असेल किंवा काय तर ते ठीक करून घ्यायचं किंवा एकदा पूर्ण जमीनदोस्त तरी करून घ्यायचं.
आणि मॅडम ते दुसऱ्याचं आपण समजा घर घेतलं, त्याचे काही पत्रे बित्रे आपल्या घरी असले ते नसू नाही ना आपल्या घरी.
शक्यतो दुसऱ्यांच्या पडलेल्या ज्या वास्तू असतात त्यांचे पत्रे, दगड, वाटू वाळू, सिमेंट ह्या अशा वस्तू नाही आणायच्या शक्यतो.
हां.
एखाद्याचं पडलेलं खंडर झालेलं आहे, काही काही लोकं चोरून घेऊन जातात किंवा काय, तर ते पनवती लागते ते.
आणि मॅडम हे ओपीडी घेतली आपण तेव्हा ती बेकरी घेतली ना, त्याचे पत्रे न ते येत आपल्या तिथं घरी काही अजून, मग ते टाकू की इकून?
कोणते ओ पी डी?
हेच.
दवाखान्याचे, हॉस्पिटलचे, दवाखान्याचे,
हा, दवाखाने हॉस्पिटलची नाही, आधी बेकरी होती ना तिथं, ती बेकरीची जागा घेतली ना, त्यांच्या फारशा बी लावलेल्या आहेत आपण वाट्याला त्या.
जे पण काय असेल, जे पण काय असेल अगोदरच्या. प्रत्येक वास्तूची एनर्जी वेगळी वेगळी असते. पॉझिटिव्ह वाईब्स असतात, निगेटिव्ह वाईब्स असतात. आता जी समोरची ही वास्तू आहे ती दक्षिणेची आहे. दक्षिणेच्या तुम्ही सगळे तिकडच्या वस्तू आणल्या आणि तुमची वास्तू आहे नॉर्थची, उत्तरेची, उत्तर पूर्व ईशान्येची.
हा हा.
मग ते दक्षिणेच्या इकडच्या ह्या साईडला शेवटी फरक पडतो, निगेटिव्ह वाईब्स होतात, क्रॉस होतात बरं का. निगेटिव्ह एनर्जीमध्ये पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट कशी काय होणार? नाही होत मोस्टली. मग ते नको त्या गोष्टी होतात. थोडंसं थांबायचं, पैसे आले की मग आपल्या बांधकामाला सुरुवात करायचं. नवीन बांधकाम आपण करत असतो, त्यामुळे जुनं जे आहे किंवा काय शक्यतो तिकडच्या वस्तू नाहीच वापरायच्या.
या गोष्टी असतात.
असं ना. मग ते सुद्धा मी ते पत्रे आणि ते सुद्धा ते आता तुम्ही सांगितल्या ना जुन्या वस्तू नको कोणाच्या, तेव्हापासून मी म्हणते घरात ते पत्रे आणि ते जाऊ द्या, त्या फरशान त्या सुद्धा काढून टाका. डॉक्टरला म्हणलं दुसरेचे टाक, ते पण काढून टाक. अजून काही ऐकत नाही माहीत चांगल्या चांगल्या गोष्टी कोणी.
हं. त्यामुळे ज्या शक्यतो जुन्या ज्या गोष्टी असतात, दुसरीकडे जे आपण वापरलेलं असतं किंवा खंडरच्या कोणती वस्तू असतात, तर नवीन बांधकामासाठी शक्यतो त्या नाही वापरायच्या.
नाही ना.
हां, याची काळजी घ्यायची तरच ते पॉझिटिव्ह वाइब्स वगैरे निर्माण होतात. असं आपलं शास्त्र पण सांगतं. अजून काय काय तुम्हाला खूप छान छान अनुभव आलेले आहेत.
हा, छान छान आले अनुभव एकदम. तुमचं सांगणं आणि तुम तुमचं सांगितलेला उपाय केल्याबरोबर ताबडतोब सगळा काही फरकच पडतो. पण आम्ही फोटो टाकाय थोडं लेटच झालो ना त्या गोष्टीला, ती गोष्ट लेट झाली आमच्याकडून. तुम्हाला त्रास झाला त्याच्यामुळं आणि आम्हाला झाला.
आता जे कारण की ह्या अ- अदृश्य शक्ती असतात, निगेटिव्ह वाईब्स असतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपले जे पूर्वजांचे जे फोटोज असतात त्यांना मोक्षप्राप्ती भेटल्याशिवाय आपल्या कोणाला सुख लाभत नाही, बरं का.
हो.
त्यामुळे पहिल्यांदा पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे त्यांना मोक्षप्राप्तीसाठी महादेवाच्या मंदिरात जाऊन जे तुम्हाला त्या दिवशी मी उपाय सांगितले, जलाभिषेक करायचा, त्यांच्या मोक्षप्राप्तीसाठी महादेवाकडे प्रार्थना करायची.
हां.
बऱ्याच प्रमाणामध्ये आयुष्यामध्ये जे पण अडथळे आहेत ना ते सॉल्व्ह व्हायला मदत होते. पण ते फोटो फ्रेम्स पहिलं जे सांगितलं ते सगळं पहिलं क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर मग आपण तुमच्या घरी येऊन वास्तू व्हिजिट करून घेऊ आणि तुमच्या दवाखान्याचे पण आपण वास्तू व्हिजिट करून घेऊ.
चालेल. चालेल.
तुमच्या मुलाशी, डॉक्टरांशी पण मी बोलून घेईन, काही प्रॉब्लेम नाही, त्यांचे काय इश्यूज आहेत.
चालेल चालेल.
फक्त आता त्याच्या अगोदर मला तुमच्या घराचा जो व्हिडिओ आहे तो व्यवस्थित पाठवा. ज्या भिंतीवरती कोणते पोस्टर्स आहेत, फ्रेम्स आहेत, त्याच्यामध्ये ते पण येऊ द्या. आजूबाजूचा बाहेरचा परिसर त्याचा पण मला व्हिडिओ पाठवा.
चालेल.
आणि दु तुमचं जे हे आहे क्लिनिक आहे, ते क्लिनिकचासुद्धा मला आतून आणि बाहेरून आणि आतमधून एक स्लो मोशनमध्ये असा व्यवस्थित व्हिडिओ पाठवा.
चालेल.
मग ते कोणते पोस्टर्स आहेत, काय आहे, ते काय काढावं लागेल, कोणत्या दिशेला तुम्ही काय ठेवलेलं आहे, तर तुम्हाला मी फोनवरून सुद्धा या काही गोष्टी सांगू शकते. नंतर जेव्हा व्हिजिट ठरेल तर तुमच्या घरी आपण येऊन व्हिजिट वगैरे करून घेऊ.
चालेल.
वास्तुशुद्धीकरण रोज करताना कशा प्रकारे करता, कसं सांगितलं होतं?
हां. अं, ते मिठाचं पाणी, गुलाबाचं पाणी टाकून घर पुसणे.
जाडखड्याचं मीठ. हां हां.
जाडखड्याचं मीठ, परत अ, चारी कोपऱ्याला जाडखड्याच्या मिठाच्या वाट्या ठेवणे.
हं,
गुरुवारी हळद उंबऱ्यामध्ये हळद टाकणे.
बरोबर. रांगोळी रोजची हवी दरवाजामध्ये,
रा रांगोळी बी चालू आहे देवपूजामध्ये ना, देवघरात ना.
देवघरात पण आणि उंबऱ्यामध्ये सुद्धा रोजची हवी. त्याच्याने काय होतं, पॉझिटिव्ह वाईब्स घरामध्ये यायला तयार होतात आणि निगेटिव्ह वाईब्स निघून जातात. असं आहे. काही बारीक सारीक गोष्टी असतात.
हा ना, बारीक सारीक पण तुम्ही सांगितलेलं तेवढं म्हणजे एक क्षणा क्षणाला तुमची आठवण येते मला तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी.
आणि इथून पुढे पुन्हा डोळ्यातून पाणी काढायचं नाही, बरं का.
नाही.
समस्या प्रत्येकाला आहेत, बरं का, प्रत्येकाला आहेत. कोणाला कमी तर कोणाला जास्त.
पण ते लय काही काही गोष्टी अंतःकरणाला टोचत येतो मॅडम, नाही सहन होत ती काही काही गोष्टी.
हं, हं.
होईल होईल, सगळं ठीक होऊन जाईल, नका काळजी करू. सांगितलेले उपाय करा, सगळं ठीक होऊन जाईल.
हा, चालेल. हो. हो.
ठीक आहे.
हा.